नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज अशा अद्भुत स्तोत्राची माहिती घेणार आहोत, ज्या स्तोत्राच्या नियमित 3 पाठाने तुमच्यावर आलेला कुठलाही आजार, कुठलाही दुर्धर आजार असो, ज्याचं निदान डॉक्टरांना सापडत नाही आहे आणि कितीही औषधोपचार केले तरी त्यातून काही समाधान मिळत नाही आहे, अशा वेळेला तुम्ही ह्या स्तोत्राचे नित्य 3 पाठ केले तर निश्चितच तुम्हाला फायदा होतो. आजपर्यंत अनेक लोकांना झालेला आहे. तुम्हीही या स्तोत्राचं पठण करून फायदा घेऊ शकतात. स्तोत्राचं नाव आहे श्री हनुमान बाहुक. हे स्तोत्र श्री गोस्वामी तुलसीदासजी यांनी लिहिलेलं आहे. गोस्वामी तुलसीदासजींनासुद्धा एक अशाच व्याधीमधून खूप त्रास होत होता. अशा वेळेला त्यांनी ह्या स्तोत्राची रचना केली, तेव्हा हनुमानजींनी स्वतः प्रकट होऊन त्यांना त्या आजारातनं बरं केलं आणि त्यांचे आशीर्वाद लाभले. तसेच तुम्हालाही या स्तोत्राच्या पठणाने हनुमानाची कृपा लाभेल, त्या आजारातनं बरे व्हाल अशी खात्री देतो. जय श्रीराम. नमो आदेश.